कशेळे भागात काही महिन्यापासून गुरे, गाई, शेळ्या आदी चोरीच्या घटना घडत असताना आता थेट घरफोड्यांची घटना समोर आली आहे. दिनांक 3 फेब्रुवारीच्या रात्री कशेळे येथे दोन घरे, एक बकरी येथे रात्रीच्या सुमारास चोरट्यांनी घरातील दरवाजाची कडी तोडून घरात घुसून कपाट फोडून मौल्यवान वस्तू चोरल्या. यामध्ये पद्मा किसन आगिवले यांच्या घरातून 30,000 रुपये रोख, एक चांदीचे नाणे तसेच संजय खंडवी यांच्या घरातून चांदीचे दागिने अज्ञात चोरट्यांनी कपाट फोडून कपाटातून चोरी करून नेले आहेत. तसेच जवळच साळुंखे यांची बेकरी आहे, त्या बेकरीमधून 1 लाख रुपये रोख रक्कम चोरट्याने लंपास केली आहे. दरम्यान या घटनेची माहिती कशेळे कर्जत पोलिसांना देण्यात आल्यावर त्यांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला असून अधिक तपास कर्जत पोलीस करत आहेत. तर गेले काही दिवस परिसरात घरफोड्यांनी कशेळे येथील व्यापारी वर्ग धास्तावला आहे. हातात शस्त्र घेऊन दरोडेखोर घरात घुसत आहेत. त्यामुळे या चोरट्यांचा लवकर बंदोबस्त करावा तसेच कशेळे परिसरात गस्तीसाठी पोलीस तैनात करावेत अशी मागणी कशेळे व्यापारी संघटनेने केली आहे. कर्जत लाईव्हसाठी मोतीराम पादीर, कशेळे.